नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत ठेचा पुलाव तयार करणार आहोत. हा पुलाव खायला खूपच टेस्टी लागतो, त्याचबरोबर पटकन बनतो. चला तो व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घ्यायची आहे. याची आपल्याला चटणी बनवायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी न घालता ठेचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आपला ठेचा तयार आहे. एकदम असं चटणीसारखं बारीक नाही करायचं, जसं आपण ठेचा करतो त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आपण तांदूळ घेतलेले आहे, दोन वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपण साफ करून घ्यायचे, त्यानंतर तांदूळ आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तीन ते चार पाण्यामध्ये मी हे तांदूळ धुवून घेणार आहे. तुम्ही नेहमी तुमच्या पद्धतीने पुलाव बनवत असाल, एकदा माझ्या पद्धतीने हा ठेचा पुलाव बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ धुवून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त तांदूळ भिजतील एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झालं की चार चमचा तेल आपण गरम करायचं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे ह्या पुलावाला आणखीन खूप छान टेस्ट येते. तुम्ही फक्त तेलामध्ये किंवा फक्त तुपामध्ये सुद्धा करू शकता. दोन तेजपत्ता घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरी, दोन हिरवी वेलायची, एक मसाला वेलायची आणि दालचिनी घेतली आहे. एक मोठा कांदा घालायचा आहे, परतून घेऊया. कांदा सॉफ्ट झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झाला आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की आपण जो ठेचा बनवलेला आहे तो ठेचा यामध्ये टाकायचा आहे. आता हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या कच्च्याच आहेत, त्याच्यामुळे याला छान असं परतून घेतलं तरच आपला जो पुलाव आहे खूप छान बनेल. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे. लाल तिखट घालत आहे, हा तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी आपण टाकलेला आहे. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे. मसाले आपण छान परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. मसाले छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. तर मी गाजर घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही फ्लॉवर किंवा तुम्हाला जे आवडतात भाज्या त्या घेऊ शकतात. मी दोन चमचा शेंगदाणे भिजत ठेवले होते, ते शेंगदाणेसुद्धा यामध्ये घालत आहे. शेंगदाण्यामुळे आपला हा जो पुलाव आहे ना खूप छान टेस्टी बनतो.
दोन मिनिटं सर्व भाज्या आपण मसाल्याबरोबर परतून घेतल्या होत्या. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आताच मीठ टाकल्यामुळे सर्व जे मसाले आहेत, सर्व भाज्या आहेत त्यांना मीठ व्यवस्थित लागतं. आता त्यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तांदळातलं पाणी मी काढलेलं आहे आणि त्यानंतर हे तांदूळ यामध्ये घालत आहे. आता हे तांदूळ आपण मीडियम गॅसवरती ह्या सर्व मसाल्यांबरोबर परतून घेणार आहोत. यामुळे व्यवस्थितपणे हे सर्व मिक्स होतं आणि आपला जो पुलाव आहे खूप टेस्टी बनतो. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते आणि दोन ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. तुमचे तांदूळ कसे आहेत त्यानुसार तुम्ही अंदाजाने पाणी घाला. त्यानंतर कुकरला आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत मीडियम गॅसवरती. कुकरला दोन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर आपण गार करू होऊ देऊया. तर कुकर आता आपला गार झालेला आहे आणि आपला हा पुलाव तयार आहे. अगदी मोकळा हा पुलाव बनतो आणि खायला तर खूप टेस्टी बनतो. तुम्ही जर कधी हा ठेचा पुलाव बनवला नसेल तर नक्की बनवा. तुम्हाला आमच्या गावाकडची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या नातेवाईक आणि फ्रेंडला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.